ब्रेकिंग न्यूज, हा घ्या पहिला पुरावा. टीव्ही बुलंदसेनेवर जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हे पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सहित या अगोदरचे मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख साहेब असतील किंवा अशोकरावजी चव्हाण साहेब असतील, पृथ्वीराज चव्हाणजी साहेब असतील किंवा इतर नेत्याकडे पाठपुरावा केला होता. त्याच निमित्त टीव्ही बुलंदसेनेच्या कार्यालयाकडे जवळपास दहा ते बारा प्रकारचे कागदपत्र आहेत, ते आमच्या हाती आलेले आहेत. त्यानिमित्त टीव्ही बुलंदसेनेची ही स्पेशल न्यूज दाखवतो आम्ही. हे बघा, साप्ताहिक बुलंद सेनेच्या लेटर पॅडवरती प्रति अध्यक्ष साहेब केळकर समिती मुंबई, दिनांक नऊ अकरा दोन हजार अकरा, विषय राज्य शासन व केळकर समिती यांनी अध्यक्ष अभ्यास करून चौसष्ट वर्षापासून वंचित विकासापासून कोसदूर मराठवाड्याच्या मागण्या तात्काळ मान्य कराव्यात. अर्जदार संतोष कोल्हे पाटील, बुलंद सेनेचे पक्षप्रमुख संपादक. हे आपण अर्ज बघतोय आणि याच्या खाली लिहिलेले स्वाक्षरी बघा, अर्जदार संतोष कोल्हे पाटील, बुलंद सेना प्रमुख, नऊ अकरा दोन हजार अकराचं हे पत्र आहे. विशेष म्हणजे टी व्ही बुलंद सेनेला दाखवतो आणि याच्यात जवळपास नऊ मागणी आहेत. सहा ऑगस्ट दोन हजार आठ रोजीचं वृत्त महत्त्वाचे निवेदन गृह राज्य विविध मंत्री यांना सादर केलेलं आहे आणि मुख्यमंत्री महोदयांना सादर केलेलं. त्याच निमित्ताने हे पत्र तात्कालीन कलेक्टर तुकाराम मुंज जी मुंडे यांना हे पत्र दिलं होतं. तेव्हा संतोष कोल्हे पाटील अकोल्याहून डायरेक्ट जालन्यात आले होते. अकोल्याचा दौरा त्यांनी केला होता नऊ अकरा दोन हजार अकरा. ब्रेकिंग न्यूज टीव्ही बुलंद सेनेवर सर्वात महत्त्वाची. आत्ताच ही बातमी कोणत्या पेपरला कुठल्या चॅनलला नाही, फक्त टीव्ही बुलंद सेनेवर आहे. बुलंद सेनेने पाठपुरावा केला होता जालन्याच्या मेडिकल कॉलेज करता. महत्त्वाचा खुलासा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, तात्कालीन मंत्री शंकरराव गडाख, माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांनी आत्ताच फोनवर अभिनंदन केलं आहे. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख भास्करराव दानवे आपलं भास्करराव आंबेकर साहेब यांनी काल फोनवर अभिनंदन केलं. तर आईसाहेब श्रीमती संतोष को संतोष कोल्हे पाटील बद्दल बोलाले, म्हटले की आमचा संतोष कधीच आयुष्यात खोटं बोलत नाही. ही मात्र पावती जनते करताय. टीव्ही बुलंद सेनेवर बातमी महत्त्वाची आपण बघतोय. जालन्याचं मेडिकल कॉलेज संघर्षात संतोष कोल्हे पाटील यांच्या प्रयत्नामुळे यश आलेलं आहे. जर आणखी इतर कोणाकडे याचे कागदपत्र असतील तर आता खुलासा करावा. दूध का दूध और पाणी का पाणी हो जाने दो. ही आपण महत्त्वाची बातमी बघतोय आणि हे विशेष करून आम्ही टीव्ही बुलंद सेनेच्या ब्रेकिंग न्यूजमध्ये दाखवतो. संतोष कोल्हे पाटील हे अगोदर.